तर गाईज, आपण चाललेलो आहे अकलूजला. आम्ही चाललेलो आहे अकलूजला. मी आणि माझा मित्र चाललेलो आहे.
हाय गाईज, ऊन जरा जास्त आहे. अकलूजला जायचं, मित्रांनी सांगितलं पटकीना घरात नाही आहे, आपल्याला अकलूजला जायचं आहे. त्यामुळं गाडी घेतली पटकीना Akluj निघालो. नाही आजूबाजूला सगळं वसाडत दिसायला. ताण तर लागले, पण इथं काय दुकान दिसत नाही. पाणी प्यायची ताण लागले, कसं वाढलाय वरण ऊन जास्त आहे. तर गाईज आम्ही आता पुढच्या गावात थांबणार आहे. जरा गार थंड काहीतरी घेतो. भाऊ काय गार पाहिजे नाही, भावात तास चालू म्हणाले भावा गार काहीतरी पाहिजे, पण भाऊ काय गार पाहिजे नाही. त्यामुळे फायनली आता पुढच्या गावात थांबणार आहे. भावाला सांगणार जरा गार काहीतरी पाहिजे. पुढच्या गावात पुढच्या गावात थांबणार आहे.
तर गाईज, आम्ही फायनली आलेलो आहे मध्ये.
हा, मौज मध्ये आलेलो आहे. तरी फायनली मौज मध्ये पोहोचलोय. आता भावाला जरा गार काहीतरी पाहायला लावतो. उन्हानं डोकं जरा जाम झाले, त्याच्यामुळं पुढं जरा दुकान बघतो आणि तुम्हाला पोहोचल्यानंतर इथं कळवतो.
तिथं असं.
हा, इथे पुढे पुढे भेटेल आपल्याला दुकान. थंड काय तर पाणी बॉटल वगैरे काहीतरी घेऊ, थंड काहीतरी पिऊ. ताकद तर जाम झाले, विषय काय आहे काय कळे ना.
तो येतोय पलीकडे काय बघ.
उसाचा रस पिऊया कसं उसाचा रस पिऊया.
ऊसाचा रस की.
फायनली आम्ही उसाचा रस पिण्यासाठी थांबलोय.
ऊसाचा रस प्यायचा आहे. ऊसाचा रस प्यायचा आहे भावाला आता.
तर भावानो आज उसाचा रस पिणार आहे. लिटर लिटर काय गेला सगळं हो लिटर का तरी जरा भारी गेलाय.
गार मारायला.
आणि दहा लिटरचा शंभर देणार आहे आम्ही.
शंभर.
पाच लिटर नाही, उसाचा रस पिणार आहे आम्ही लिटरचा. तरी जरा उन्हानं लय वैतागासारखं झालंय, ऊन जरा जास्त पडले, अवतार सगळा बिघडलाय. लिटर नाही लिटर.
एक लिटर दे.
तर मंडळी काय लागले ताण लय लागले. आणि तर आज आम्ही चाललेलो अकलूजला. मौजमध्ये जरा उसाचा रस प्यावं म्हणलं. आता गाडीला किक मारायची, बार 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 मौजला अकलूजला जायचं आहे आम्हाला.
कसा लिटर आहे?
पन्नासला सात आहे.
हा रस प्यायला ये माय.
तर मंडळी फायनली एक लिटर रस रस प्यायला म्हणून माय रस रस हो बर्फ द्या बर्फ.
बर्फ द्या बर्फ, लय गरम झालंय, गार होऊ दे जरा.
ऊन लय त्यामुळं अवघड झाले.
कसा याड लावतोय बघितलं.
बर्फ बर्फ पहिलवान बर्फ टाका. तर मंडळी फायनली भावानं गार पाजलेला आहे, त्यामुळे आता जरा बरं वाटतंय.
गार घे घ्या अजून.
बर्फ बर्फ हात बी टाका, ग्लास टाका. पहिलवान तापलेला, पहिलवान बर्फ फोडलाय सगळा, अंगावर बर्फ आलाय. पहिलवान जरा सावकाश पहिलवान, अंगावर जरा बर्फ गार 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 लागायला जरा अंगावर. अगं अगं सीट लय तापलंय का आता? तुम्हाला गाडीवर बसलो ऊन जास्त आहे, सीट एवढं पोळायले का.
पोळायला आली पोळायला आली.
आता सरळ बघा तिथनं थेट अकलूजला जाणार आहे.
Akluj आता डायरेक्ट.
थांबा एक मिनिट, पाठीमागं बघू त्या गाड्या गोड्या आहे का. ओ हो हो.
दमन रे बाबा.
तरी मंडळी फायनल अकलूजच्या रस्त्याला जाणार आहे. आता मोहोळ म्हणून निघलेलो आहे मी, टर्न मारणार आहे, आता अकलूजला जाणार आहे. अकलूजमध्ये थोडं काम आहे, ते काम करून परत वापस येणार आहे.
रिटर्न रिटर्न निघताना जाऊया का?
तरी अकलूजला आम्ही टर्न मारलेला आहे फायनली.
तर फायनली आम्ही आता निघालेलो आहे अकलूजला. तर आता तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट आता कुठे जायचं?
Akluj मध्ये Akluj मध्ये भेटतो आता.
Akluj
Akluj मध्ये
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे Akluj मध्ये. कुठं आलोय आणि आपण Akluj मध्ये आलेलो आहे आपण.
Akluj मध्ये आलेलो आहे. फायनली आम्ही Akluj मध्ये आलेलो आहे. भावा कुठं वळायचं इथनं आपल्याला?
जाऊ सरळ जायचं, जिकडे रस्ता दिसेल तिकडे जायचं आपण.
सरळ जायचं आहे. Akluj मध्ये एक दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, भावाचे आपलं काम आहे. एवढं भावाचं काम उरकणार आहे. आणि तिथे ऊन तर लय पडले, त्यामुळे गाडी चालवायला जरा लय वैताग आलाय मला. जाताना भावाला म्हणणार आहे, भावा गाडी चालव, मी पाठीमागे निवांत बसणार आहे. गाडी चालवून जरा बुकी टाईट झाली, त्यामुळे भावानो आता जरा जातो मावशीकडे चाललोय. मावशीकडे जरा पाणी बिणी थंड काहीतरी पितो आणि तिथून पुन्हा घरी जातो. हा हा बरं वाटतं जरा गार वर आल्यावर. तर फायनली नातेपुते एकतीस किलोमीटर आहे आणि तिथनं शिखर शिंगणापूर एकावन्न किलोमीटर.
सगळं किती किती किलोमीटर आहे सांग.
पर आपल्याला पण तिकडे जायचं नाही, आपल्याला Akluj मध्ये जायचं आहे. आपल्याला Akluj मध्येच काम आहे.
अनिलचे चाहते गाठ पडलेले आहेत अनिलला. अनिल
जाता जाता मित्रांनो गावात आलतो, गावात आलेला भाऊ भेटलेला आपला तोहित. तोहित मला म्हणला मंडळी कुठे गेलता, चष्मा बिस्मा घालून काय चाललंय काय नेमकं? मग मी तर म्हणलं जरा अकलूजला गेलतो, जरा काम होतं, अकलूजला ते जाऊन आलोय, आता गावात आलोय. फायनल आता घरलाच चाललेलो आहे.
आमचा मित्र चाललेला आहे आम्हाला सोडून आमच्या घरापाशी.
तर अनिल आता घरी चाललाय, आपल्या फॅमिलीला काय तर बोल आता, एवढा उशीर बोललोय आपण.
तर मंडळी, आज फायनली आम्ही सध्याला आता गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर आम्ही आज सध्या आता घरी चाललेलो आहे. मित्राला सोडलेलं आहे, मी पण चाललेलो आहे घरी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला डन करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Okay, चल, बाय बाय.